सर्व जनतेस सांगण्यास अति आनंद होतो की या ठिकाणी गॅरेज गुरु दुसर बीड मेन हायवे रोडवर आहे. तर या ठिकाणी सर्व प्रकारच्या two wheelers, four wheelers washing करून मिळेल. तसेच कारच्या सर्व प्रकारच्या सर्व्हिसिंग केल्या जातील. तसेच ए सी कार आहे तर ए सी कार कारची सुद्धा सर्व्हिसिंग केले जातं. तसेच या ठिकाणी डेंटिंग पेंटिंगसुद्धा केले जातं आणि प्रत्येक कार आहे, टू व्हीलर्स आहे, यांचीसुद्धा वॉशिंग करून मिळते. तर बघा, या ठिकाणी जर कुठल्या गाडीचे ॲक्सिडेंट झालेले असेल तर अशा कारचेसुद्धा चांगल्या प्रकारे, म्हणजे जे भंगारमध्ये जी कार असेल तर ती कार येथून नवी करून आपल्याला मिळते. म्हणजे काम आपल्या पद्धतीचं मिळतं. तर त्यासाठी इन्शुरन्स क्लेमसुद्धा या ठिकाणी केलं जातं. आणि प्रत्येक ज्या ए सी कार आहेत तर ए सी कारचेसुद्धा या ठिकाणी सर्व्हिसिंग केलं जातं. तसंच मेकॅनिकल वर्क या ठिकाणी केलं जातं. तर त्यासाठी मित्रांनो, एक वेळेस नक्की गुरु गॅरेज या ठिकाणी अवश्य भेट द्या. म्हणजे तुम्ही आ आलात तर नक्कीच तुमच्या मित्रांना तुम्ही सांगू शकाल, तुमच्या नातेवाईकांनासुद्धा तुम्ही या गुरु गॅरेजचं तुम्ही सांगाल की या ठिकाणी म्हणजे सगळ्यात मोठं गॅरेज आहे, जवळपास कुठलंच गॅरेज नाही. तर हे गॅरेज तुम्ही एक वेळेस बघा आणि या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या कारची वॉशिंग केली असेल किंवा तुमच्या कारची जर तुम्ही एखाद्याची सर्व्हिसिंग केली जर असेल तर नक्की तुम्हाला इथलचा खरोखर अनुभव असेल. तर हे गॅरेज पुण्याला म्हणजे कमीत कमी चार पाच वर्ष होतं आणि त्यांना म्हणजे चांगल्या प्रकारचं अनुभव आहे. तर गॅरेज गुरु या ठिकाणी सर्व प्रकारचे फोर व्हीलर, टू व्हीलर यांची वॉशिंग सेंट म्हणजे वॉशिंग करून मिळते आणि तसेच चांगल्या प्रकारचे वर्क केलं जातं. तर नक्की आपण आपले मित्र असतील, आपले परिवारातले कोणी सदस्य असतील, त्यांच्या फोर व्हीलर असतील तर नक्की एक वेळेस या गॅरेज गुरु या ठिकाणी घेऊन या आणि अनुभव घ्या. तर हे गॅरेज आहे दुसरबीड मेन हायवेवरती. तर याचा पत्ता आहे. यांचे ओनर आहेत आकाश वाघमारे.
दुसर बीड, तालुका सिंदखेड राजा आणि जिल्हा बुलढाणा. तर नक्कीच एक वेळेस अवश्य भेट द्या आणि तुम्ही जर या ठिकाणी तुमची कार घेऊन जर आलात तर नक्की तुमचं मन नक्कीच समाधानी होईल आणि तुम्ही जे तुम्हाला जे गाडीचं वर्क पाहिजे तर ते तुमच्या मनासारखं होईल. तर त्यासाठी एक वेळेस तुमचं या ठिकाणी येऊन जाणं हे खूप गरजेचं आहे. तर नक्कीच तुम्ही जर आलात तर तुमच्या मनाला तर शांती होईलच होईल आणि तुम्ही तुमचे जे नातेवाईक असताल तर त्या नातेवाईकांनाच तुम्ही स्वतः सांगसाल की खरोखर जर तुम्हाला गाडीची वॉशिंग करायची असेल किंवा तुमच्या गाडीची जर सर्व्हिसिंग करायची असेल तर नक्कीच गुरु म्हणजेच गॅरेज गुरु या ठिकाणी जा. आणि या ठिकाणी म्हणजे तुम्ही एक वेळेस जर आलात तर नक्कीच इथं म्हणजे ते मित्र बनू शकतात आणि तुम्ही सांगाल की बा आमचे मित्रच आहेत आणि तुम्ही नक्की त्या गॅरेज गुरुला जा आणि तिथंच इथं आल्याच्या नंतर खरोखर तुमच्या मनासारखं काम होईल. नक्की तुम्ही भेट द्या. तुम्ही आलात, धन्यवाद. Thank you.